जात नावाचं जहर जालिम हकनाक पिताय र, गावगाड्याचे जीवभाऊ आपण वैरी होताय र. हे स्वरचित गीत सादर करण्याचा उद्देश असा की वातावरण देशामध्ये, राज्यामध्ये थोडंसं खराब होऊ पाहतंय. आपले हक्क मागताना जाती जातीत तेढ निर्माण होते का, ती व्हायला नको, याची काळजी घेतल्या गेली पाहिजे. आज राजर्षी शाहू यांचा जयंती दिवस म्हणजे सामाजिक न्याय दिवस. विषय गंभीर आहे, जातीय एकतेचा आहे, महत्त्वाचा आहे, म्हणून शॉर्टमध्ये काम जमणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी गायक नसल्यामुळे आवाजाकडे लक्ष देऊ नका, फक्त शब्दांकडे लक्ष द्या. या गाण्यातून मी सर्वांना विनंती करतोय, जातीय सलोखा राखा, एकमेकांविषयी सद्भावना जपा. गीत सुरू करतोय. जात नावाचं जहर जालिम हकनाक पिताय र, जात नावाचं जहर जालिम हकनाक पिताय र, गावगाड्याचे जीव भाऊ आपण तरी बी वैरी होताय र, गावगाड्याचे जीव भाऊ आपण वैरी होताय र, कशापायी वैरी होताय र. एक मराठा दुजा ओबीसी, तिसरा आणखी कुणी, हो तिसरा आणखी कुणी. घडलो वाढवलो एकाच मातीत, पाप नाही आलं मनी, कधी बी पाप नाही आलं मनी. असो कुणीही चिथावणीला, आता कुणाच्या चिथावणीला कसं काय भुलताय र, कसा पायी फसताय र. जात नावाचं जहर जालिम हकनाक पिताय र, जात नावाचं जहर जालिम हकनाक पिताय र. मातीमध्ये घाम जिरवला, कुणी राखल्या सीमा, हो कुणी राखल्या सीमा. बारा बलुत जपती नाती, राखून होते गरिमा, आपुली राखून होते गरिमा. उचनीच नाही कुणी कुणाहून, उचनीच नाही कुणी कुणाहून, समद्यांचं मोल हाय र, सारीच थोर हाय र. जात नावाचं जहर जालिम हकनाक पिताय र. कडू घास नेऊन अश्रू पुसून राखलं मरणदार, आपण एकमेकांचं राखलं मरणदार. कडू घास नेऊन अश्रू पुसून राखलं मरणदार. खाऊन लेऊन खाऊन खुशीन, धावून लेऊन खाऊन खुशीन, सजवलं तोरणदार, आपणच सजवलं तोरणदार. आताच कार एकमेकांच्या, आताच कार एकमेकांच्या पाठीला पाठही लावताय र, गुळाची गाठही फोडताय र. जात नावाचं जहर जालिम हकनाक पिताय र.
प्रीतीन बोला नीतीन चाला, नको कुणाला हिनवणं हो, नको कुणाला हिनवणं. सलकाई मनात ठेवू नका, रीतीन मांडा म्हणणं, आपलं रीतीन मांडा म्हणणं. राजांनी बांधली 18 पगडची, राजांनी बांधली 18 पगडची, मुठती सोडताय र, गडे हो इमान मोडताय र. जात नावाचं जहर जालिम हकना कपिताय र, जात नावाचं जहर जालिम हकना कपिताय र. करा की इचार कशान का बर मस्तक गुलाम झाले, करा की इचार कशान का बर मस्तक गुलाम झाले. फोडून झोडून राज्य करून शहंशाह इंग्रज गेले, गडे हो शहंशाह इंग्रज गेले. बलिदानी आत्मा थोरांचा, त्या बलिदानी आत्मा थोरांचा दुफळीन दुखतोय र, या दुफळीन दुखतोय र. जात नावाचं जहर जालिम हकना कपिताय र. गावगाड्याचे जीव भाऊ आपण, तरी बी वैरी होताय र, कशापायी वैरी होताय र.